हे बघा, हे सगळे रेमंडची व्हरायटी आहे. 655ची MRP पासून सुरुवात आहे. त्याच्यावर कुठले पण रेमंडच्या घ्या, त्याच्यावर 15% लेस MRPवर.
मुलांसाठीचे कपडे आहेत ना, आज मुलं सगळी खुश होणार आहेत हा व्हिडिओ बघून.
130 रुपयाला
हे पण कुर्तीज आहेत का?
कुर्तेच्या.
किती सुंदर आहेत. आणि ना मुळात ना कपडा खूप छान आहे बघा, कपडा खूप सुंदर आहे याचा. आणि प्रत्येकाला ना पॉकेट दिलेले आहेत साईड. हे बघा, आता याच्यामध्येच हे सगळे कलर ऑप्शन आहेत हे. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आता लवकरच ना लग्नाचा सीझन सुरू होतोय, त्यामुळे सगळेजण शॉपिंगला बाहेर पडलेले दिसत आहेत. dadar ला सगळे मार्केट कचाकच भरलेले आहेत. तर आज मी तुम्हाला लग्नाचाच एक सुंदर विषय दाखवणार आहे, तो म्हणजे पुरुषांची खरेदी. तर पुरुषांना जर छान असे कुर्ता पायजमा हवे असतील किंवा शर्ट पीस पॅन्ट पीस हवं असेल तर ते तुम्ही कुठे घ्याल? 130 रुपयात फक्त आणि 160 रुपयात ही स्टार्टिंग प्राइस असलेले कपडे कुठे घ्याल, हे सगळं आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे पुरुष मंडळींनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. याचबरोबर ज्या बायकांना आपल्या नवऱ्यासाठी, बाबांसाठी, भावासाठी असे कपडे घ्यायचे असतील लग्नासाठी, त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण हे सगळं कलेक्शन एक्सप्लोर करूयात. आज जिथे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे ना त्या शॉपमध्ये जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी कसं यायचंय, तर ज्या शॉपला मी जाणार आहे त्याचं नाव आहे Arham Creation. तर त्या शॉपला जायचं असेल तर तुम्हाला यायचं आहे dadar ईस्टला. dadar ईस्टला तुम्ही आलात की हिंदमाताला यायचं आहे. हिंदमाताला सिग्नल, हा जो माझ्या मागे हिंदमाता सिग्नल आहे, तिथून सरळ लेफ्ट हँडला वळायचं. तिथून लेफ्ट हँडला वळलात ना की मॉडर्न टाईम रेस्टॉरंट हे आहे. ह्या गल्लीतून सरळ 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 आतमध्ये जायचं आहे. आपण जाऊयात आणि तिकडे पण मी तुम्हाला लोकेशन सांगते आजूबाजूला काय आहे. चला मला फॉलो करा या. इथे जयमल्हार रसवंती गृह सुद्धा लागेल तुमच्या लेफ्ट हँड साईडला. आपल्याला जायचं आहे राईट हँड साईडला, रस्ता ओलांडून जायचं आहे. तर आता आपण लोकेशनला पोहोचलेलो आहोत आणि मोहनलाल अँड कंपनी हे शॉप आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला ना श्रीरंग साडीच दुकान आहे, त्याच्या बाजूला Arham Creation हे प्रसिद्ध आणि खूप जुनं दुकान आहे माझ्या लेफ्ट हँड साईडला. आपण रस्ता क्रॉस करून जाऊयात. आता Arham Creation मध्ये आपण जाणार आहोत आणि इकडचं सगळं कलेक्शन बघणार आहोत. तर आता मी Arham Creation या दुकानात आलेली आहे आणि या दुकानाचे ओनर राहुल दादा माझ्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप असे ना स्वस्त मस्त रेंजमध्ये तुमच्याकडे मुलांचे कपडे मिळतात हे मला समजलेलं आहे आणि म्हटलं की इकडे गेलं पाहिजे आणि खरेदी केली पाहिजे. सो माझ्या घरात सुद्धा बरीच लग्न आहेत, सो मी माझ्या फॅमिलीसाठी सुद्धा काही कुर्ते घेऊन जाणार आहे. तर मला सांगा स्टार्टिंग काय प्राइस तुमच्याकडे आहे
आपल्याकडे स्टार्टिंग 130 पासून कुर्ते आहे.
हळदीसाठीचे वगैरे?
हळदीचे येल्लो आणि व्हाईट.
हा, वा. आणि 130, 160,
130, 200 रुपयाला खादीचे कुर्ते आहे.
200 रुपयाला. वा, अरे वा, मस्त आहे.
हे बघा हल्दीचे कुर्ते
मुलांसाठीचे कपडे आहेत ना, आज मुलं सगळी खुश होणार आहेत हा व्हिडिओ बघून.
130 रुपयाला.
हे 130 रुपयाला मिळतात का?
हां,
वा. सो ह्यामध्ये कलर पण भरपूर आहेत ना?
याच्यात जास्त व्हाईट आणि येलो जास्त चालते.
ओके, तर हे 130 ला आहेत का?
130 रुपयाला.
ओके. आणि हे सुद्धा
हे लॉंग कुर्ते आहे 180 रुपये.
हे 180. ओके, सो थोडे मोठे आहेत म्हणून याच्यामध्ये पण कलर आहेत.
सेम व्हाईट आणि
सो तुम्हाला हळदीसाठी व्हाईट आणि येल्लो कलर मस्ट असतो. सो तुम्हाला हळदीसाठी कुर्तीज हवी असतील जर, तर तुम्हाला ते कलेक्शन इथे 130, 180च्या रेंजमध्ये मिळणार आहे.
हां,
तर हळदीमध्ये घालणारे अजून वेगवेगळ्या व्हरायटी सुद्धा आहेत. आता हा पण बघूया. हा कितीला आहे?
हे 500 वाला आहे, 400ला येणार.
400ला. तर आपण आता लवकरच सगळे सण पण येत आहेत, जसं की होळी झाली, शिमगा, होळी, महाशिवरात्री, या सगळ्यासाठी सुद्धा ना आपल्याला हे सगळे कपडे लागतात. आणि यासाठी जर तुम्हाला असे कपडे हवे असतील, होळीला जर तुम्ही जाणार असाल आणि जर असे पारंपरिक कपडे हवे असतील तर तुम्हाला हे सगळे इथे मिळतात. याचबरोबर इथे थोडीशी ऑफर पण दिली जाते, बरोबर?
ऑफर
किती काय असते ऑफर तुमच्याकडे?
500चे कुर्ते आहे ते 400ला आहे.
म्हणजे हा, सो तुम्हाला
हे बघा, हे 400चे कुर्ते हळदीचे आहे ते 300ला.
हा हा 300 रुपयाला. वा, हा छान आहे.
हां, ह्याच्यात पण डिझाईन्स आहे.
300 300 ना, सुंदर आहेत.
300 रुपयाला.
कोणाला गिफ्ट करायला पण चांगले आहेत. मुळात त्यांना खादी खूप महाग असतं, बरोबर? आणि खादीचे कुर्तीज सुद्धा तुमच्याकडे आहेत.
हे खादीचे शॉर्ट कुर्ते आहे कॉटन, हे फक्त 200 रुपयाला.
कितीला आहेत हे? फक्त 200.
हां,
वाव, किती छान आहे.
ह्याच्यात डिझाईन्स आहे, कलर भरपूर आहे. डिजिटल प्रिंट आहे, 250 रुपये.
250 चांगले आहेत, सुंदर आणि कपडा मस्त आहे.
हां,
खादी असल्यामुळे तो अजून छान, एकदम प्रॉपर कॉटन.
खादी
पण याचा कलर वगैरे नाही ना जाणार?
प्रॉपर. नाही नाही, थोडा फसतो ते, डार्क कलर आहे ना तर थोडा जातो, बाकी नाही.
वाव. सो हे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमधलं कलेक्शन आहे. त्याचबरोबर थोडंसं प्रीमियम कलेक्शन हवं असेल तर आपण ते पण बघूयात पुढे. सो याची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
हे 600वाले आहे, 480ला येणार आहे.
600 रुपयेवाले. याच्यामध्ये सुद्धा साईज काय काय अवेलेबल आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे 36 ते 44पर्यंत,
36 ते 44 पर्यंत.
44पर्यंत. हे 600 रुपयाचे कुर्ते आहे. हे आपल्याकडे ऑफरमध्ये आहे 480.
480. यामध्ये कलर भरपूर तुम्हाला मिळणार आहेत. आपण बघू शकतो हे सगळे कलर तुम्हाला अवेलेबल आहेत ह्याच्यामध्ये.
हां, कलर आणि डिझाईन
हे बघा, सेम डिझाईन पण कलर तुम्ही बघू शकतात की किती कलर आणि डिझाईन पण मिळतात.
कलर आहे आणि अजून डिझाईन पण भरपूर आहे.
हे सगळे तुम्हाला कितीला मिळणार आहेत?
हां, 480 ऑफर आहे 480.
600चे आहेत. हा सुद्धा खूप आवडलेला आहे. आता तुम्हाला हळदीसाठी सुद्धा, हा किती सुंदर आहे, कपडा पण छान आहे.
हा लखनवी चिकनकारी कुर्ता
काय प्राइस आहे याची?
हे 900चे आहे, 650ला येणार.
हा 650ला. आपण बघू शकतो ते प्राइस सुद्धा 900 लिहिलेली आहे, पण तुम्हाला 650ला येणार. सध्या ऑफर तुम्हाला ही.
सध्या आपल्या ऑफर आहे आता.
आणि ही ऑफर कधीपर्यंत आहे तरी?
हे आता ऑफर चालूच आहे.
हे सगळे लखनवी कुर्तीज आहेत ना?
हां,
600 किती?
650.
650. हे आपण कलर बघूया त्याच्यात किती वेगवेगळे आहेत. सो ह्यामध्ये तुम्हाला असा रेड पण मिळणार आहे. किती सुंदर हा कलर वाटतो, रेड छान आहे.
ह्याच्यात 46 साईजपर्यंत आहे चिकनकारीमध्ये.
वाव, किती सुंदर. पण हा पण कलर आहे. सो असे वेगवेगळे कलर तुम्हाला इथे कलर ऑप्शन मिळतात. साईज जर तुम्हाला आहेतच अवेलेबल. त्याचबरोबर प्राइसच्या बाबतीत हे दुकान खरंच खूप स्वस्त आणि कपडा म्हणाल ना तर खरंच कमाल कपडा यांच्याकडचा आणि मस्त सुटसुटीत कॉटन सुद्धा खूप छान आहे आणि स्वस्त रेंजमध्ये मुळात यांच्याकडे. बाकी तुम्हाला dadar मध्ये पण बरेच दुकानं असे आहेत जिथे तुम्हाला भरपूर महाग मिळतात असे जेंट्सचे कपडे, पण तुम्हाला ह्या दुकानात खूप स्वस्त रेंजमध्ये मिळतात. सो आपण पुढचं कलेक्शन बघूया.
हे बघा, 850ची आहे, 650ला ऑफर आहे.
650ला. वा. तर याच्यामध्ये सुद्धा आपण कलर बघितले ना तर वेगवेगळे कलर आहेत आणि याच्यावरची बुट्टी वगैरे किती छान आहे. प्रत्येक याच्यावर बटन वेगवेगळे छान छान दिलेले आहेत. हे सगळे त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत. आता हे दोन प्लेन आहेत का?
हे लिलन
लिनन कितीला आहे ते? सेम 650, 600.
600 रुपये, 720चे आहे, 600 रुपयाला.
हा 600ला मिळतात. हा, खूपच स्वस्त रेंजमध्ये तुमच्याकडे मुलांचे कपडे आहेत, कारण मी बाहेर इतके दुकानात बघितलेले आहेत.
हे आम्ही स्वतः जॉब वर्क करून घेते, त्या हिशोबाने आम्हाला स्वस्त परवडतो.
हा, क्या बात आहे. सो हे पण खूप सुंदर डिझाईन मध्ये आहेत. हा हा हा, खूप सुंदर डिझाईन आहे. याची काय प्राइस आहे?
1000वाले आहे, हे 800 रुपयाला येणार.
800 रुपयाला. वा, काय सुंदर आहे. हा कलर पण छान वाटतोय.
किती सुंदर आहेत कलर आपण बघू शकतो. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये ना काम पण थोडंसं नेटवर्क केलंय का? कपडा खूप सुंदर आहे. हा बघा, आतमध्ये सुद्धा छान असं सॉफ्ट अस्तर दिलेलं आहे.
सॉफ्ट आहे. हा,
हा कोणता कुर्ता आहे? लखनवीच आहे का?
नाही, हे फॅन्सी आहे. हे 1100चे आहे, 900 रुपयाला येणार.
900ला मिळणार. वा, सगळं तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये यासाठी आहेत, कारण की सध्या ऑफर सुरू आहे. हा सेम आहे का?
सेम डिझाईन वेगळी.
थोडी डिझाईन वेगळी आहे. हा कोणता आहे?
हे 1250चे आहे.
हा पॅटर्न कोणता आहे?
डिजिटल.
डिजिटल.
950ला येणार आहे.
950ला. हा पण खूप सुंदर आहे. हा थोडा हेवी रेंज म्हणजे हेवी लुकमध्ये आहे. तुम्हाला असे हेवी लुकमध्ये हवे असतील ना तर हेवी लुकमध्ये सुद्धा आहेत. वा,
हे 1000वाले आहे, 750.
750ला. म्हणजे प्रत्येक ह्याच्यावर ऑफर्स ठेवलेली आहे.
प्रत्येक वर ऑफरच आहे आपले.
प्रत्येक वाव, ऑफर आहे म्हणून हा स्टॉक लवकरात लवकर संपणार आहे मंडळी, त्याच्यामुळे लवकर इकडे या. मला माहिती आहे हा स्टॉक एवढा सुंदर आहे की तुम्ही सुद्धा हा स्टॉक घ्यायला लवकरात लवकर इथे याल आणि लवकरात लवकर नक्की या इथे, कारण खरंच हा स्टॉक संपून जाईल आणि मग तुम्ही सांगू नका की हे आम्हाला तेव्हा व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आता नाहीये वगैरे. वा, असं व्हाईट मध्ये पण खूप सुंदर कलेक्शन आहे तुमच्याकडे.
हे
हे व्हाईट मध्ये का?
हा व्हाईट आहे, घरी पूजा वगैरे आहे.
काय प्राइस आहे याची?
हे 550चे आहे, 495ला येणार आहे.
प्रत्येक कुर्तीवर काही ना काहीतरी ऑफर आहेच. वाव, खूप सुंदर आहेत. व्हाईट मध्ये पण कलेक्शन खूप सुंदर आहे आणि व्हाईट हा प्रत्येकाला चांगला वाटतो कलर. वा, थोडंसं असं चिकनकारी मध्ये आहे ना.
चिकनकारी आहे.
कपडा खूप छान आहे मुळात, जाडजूड कपडा आहे आणि इथे सगळ्यांना असे छान पॉकेट्स पण आहेत. प्रत्येक कुर्तीला पॉकेट्स दिलेले आहेत. हे पण कुर्तीज आहेत का?
कुर्तेचे.
किती सुंदर आहेत. आणि ना मुळात ना कपडा खूप छान आहे बघा, कपडा खूप सुंदर आहे याचा. आणि प्रत्येकाला ना पॉकेट दिलेले आहेत साईड. हे बघा, तुम्ही तुमचा मोबाईल कॅश थोडी कॅरी करू शकतात. आणि इथे तुम्हाला छान असे बटन दिलेले आहेत. साईज सगळ्या मिळणार आहेत इथे तुम्हाला प्रत्येक, आणि प्रत्येक कुर्तीमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन सुद्धा मिळणार आहेत. आता याच्यामध्येच हे सगळे कलर ऑप्शन आहेत. हे वा, खूप कलर ऑप्शन मिळणार आहे कलरच्या बाबतीत.
अजून कलर आहे, डिझाईन पण आहे. हां, कलर आणि डिझाईन खूप आहे.
ओके, तर आपण पुढचं कलेक्शन बघूया.
आता हे 3 पीस आहे.
कॉम्बो है ना,
ह्याच्यात पायजामा, जाकीट,
मोदी जॅकेट हो ना.
हां, आणि कुर्ता. हे 1600चे आहे.
कॉम्बो
हां, 1350ला येणार.
1350ला ती 3 पीस.
हां हां, 3 पीस. हां,
वा, क्या बात है. कलर पण खूप सुंदर आहेत.
हे बघा किती सुंदर आहे
हे 2100चे आहे, 1750.
आणि किती छान आहे. बघा आतमध्ये सुद्धा अस्तर किती छान दिले असं. बटणं पण खूप सुंदर आहे. तिथे दोन पॉकेट्स आहेत, आतमध्ये कुर्ता आहे. हा कलर खूप सुंदर आहे. हा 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 सिम्पल. हे बघा इथे तुम्हाला
हे 2100चे आहे, 1750 रुपयाला.
दोन पॉकेट आणि असं छान जॅकेट आणि कुर्ता देण्यात आला आणि पायजमा प्रत्येकावर आहे.
पायजामा पण प्रत्येकला मिळेल. ते 1800चे आहे, 1500ला येणार.
1500ला मिळणार.
हा.
वा, आता हा थोडासा काहीतरी वेगळा आहे. याला बांधणी प्रिंट म्हणूया.
बांधणी प्रिंट.
1350.
हां, 1650चे आहे, 1350ला येणार.
जॅकेट, कुर्ता आणि पायजमा.
पायजामा.
वा,
1700चे आहे, 1300ला येणार.
1300ला मिळणार. वाव, खूप सुंदर कलेक्शन. हे तर खूपच कमाल आहे हा कुर्ता.
आणि हे सगळ्यांची रेंज बाहेर 2000 2500च्या वर आहे.
हो ना, कारण मी स्वतः बघितलेत, मला पण खूप महाग मिळालेत.
हां, हे आपले 2000चे आहे, 1650ला.
म्हणजे बाहेरची प्राइस ही खरी आहे, बरोबर? पण
याच्यापेक्षा जास्तच असेल, पण आपण तरी हां आपण 1650.
तुम्ही 1650 ला. ते नेहमी नवीन नवीन स्टॉक येत असतो, त्याच्यामुळे सतत ऑफर असतात आणि इकडचा स्टॉक पण लवकर संपतो.
हां,
1350 ला हा, बरोबर?
1350.
वा, हळू दाखवूयात आपण. हा बघा, आता हा 1350 ला आहे, बरोबर? ह्यामध्ये तुम्हाला जॅकेट, कुर्ता सगळं मिळेल. हा थोडं ब्लेझर लुक देण्यासाठी आहे. सो हे तुम्ही ब्लेझर म्हणून सुद्धा वापरू शकतात नंतर. Blue colour. वा, साखरपुड्यासाठीच खूप, कोणाला साखरपुड्यासाठी स्वस्तात हवा असेल ड्रेस तर हा 1350,
1350ला, 1600चे आहे, 1350.
1350 ला. वा, हा पण ग्रीन आहे, पण सुंदर आहे. हा पण 1750 आहे.
1750.
छान आहे. प्रत्येक ह्याच्यावर ना काहीतरी काहीतरी ऑफर आहेतच.
हा इंडो आहे.
वाव, हा किती सुंदर आहे.
हे जाकीट अटॅच आहे.
अटॅच आहे का?
हां, हे 2600चे आहे, 2000ला येणार.
कितीला हा? 2000 ला मेन. आणि ही पॅन्ट आहे का त्याच्यावरची?
हे पॅन्ट आहे याच्याबरोबर.
म्हणजे सगळ्या ड्रेसवर अशी पॅन्ट आहे, बरोबर? हे सेम ह्याच्यामध्ये कलर, पॅन्ट पण तुम्हाला अवेलेबल आहे याच्याबरोबर. ग्रीन, हा किती सुंदर आहे. हा सेमच आहे का त्याच्यामधलाच कलर?
हां, त्याच्यात डिझाईन अलग अलग आहे आणि हां
वाव, हा पण कलर खूप सुंदर वाटतो मुलांवर, छान वाटेल. सेम, हा पण सेम कलर आहे त्यातलाच एक.
हां.
म्हणजे तुम्हाला प्रत्येक पीस मध्ये कलर ऑप्शन खूप मिळणार आहेत आणि प्रत्येक याच्यावर तुम्हाला पायजमा सुद्धा मिळणार आहेत. आता आपण हा थोडा एक पॅटर्न बघूया. हे काय आहे?
हे धोती आहे रेडीमेड.
धोती पण आहे का तुमच्याकडे रेडीमेड?
हां,
वा, कितीला आहे धोती?
हे 450ची आहे, 360ला येणार.
360 ला.
आणि याच्यात कलर पण भरपूर आहे.
छान आहेत हे सगळे कलर आहेत त्याच्यात. हे बघा, हे सगळे कलर त्यामध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत. याचबरोबर तुम्हाला शर्ट पीस, पॅन्ट पीस सुद्धा इथे मिळतं ना?
आणि ना असा पायजामा फक्त पाहिजे तर पायजामा पण आपल्याकडे आहे.
कितीला मिळतो पायजमा फक्त?
225.
225, म्हणजे 200 पर्यंत मिळून जाईल.
नाही, 225 टू रेट सगळे फिक्स आहे.
फिक्स रेट आहे तुमच्याकडे?
हे 300ची रेंज आहे बाहेर, आपल्याकडे 225 आहे.
ओके, म्हणजे कम.
आणि हे चुडीदार आहे, हे 150 रुपये.
150. स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला ह्या दुकानात सगळं मिळणारच आहे. पण आपण इथे लेफ्ट हँड साईडला एकदा बघूयात, एक कॅमेरा फिरवूयात. इथे तुम्हाला शर्ट पीस सुद्धा मिळणार आहेत ना? शर्ट
हे सगळे वर 20% लेस.
हो का? 20% लेस आहे का?
हां,
पण काय स्टार्टिंग प्राइस आहे इकडे?
हे 310 रुपये शर्ट पीस आहे, ते लेस करून 250. असे 500वाले आहेत, 200वाले आहे. शर्ट पीस आपल्याकडे 100 रुपयापासून आहे.
100 रुपयापासून. आणि हे जे मागे पॅन्ट पीस लावलेले आहेत,
100 रुपये फक्त शर्ट पीस. हे सगळे रेमंड, सियाराम, डॉनियर, 20% लेस.
सगळ्यावर 20% डिस्काउंट.
हां,
आणि जर तसं कॉम्बो मध्ये हवं असेल तर कितीला ते?
तर कॉम्बो पण आहे आपल्याकडे, ते 750चे आहे, 500.
500 रुपयाला.
हां,
वा. तर याचबरोबर ना इथे तुम्हाला शर्ट पीस आणि पॅन्ट पीसचे सुद्धा भरपूर व्हरायटी मिळणार आहे. रेमंडमध्ये सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. आता आपण बघूयात त्यांच्याकडे काय काय शर्ट पीस, पॅन्ट पीस मध्ये अवेलेबल आहे.
हे बघा, हे सगळे रेमंडची व्हरायटी आहे. 655ची MRPपासून सुरुवात आहे, 655.
650 पासून.
त्याच्यावर कुठले पण रेमंडचे घ्या, त्याच्यावर 15% लेस MRPवर, 15% कुठलेही पण घ्या MRPवर 15% लेस.
15%. चालेल. तर आता आपण बघितलं ना, तर असे वेगवेगळे डिझाईनचे तुम्हाला असे शर्ट पीस, पॅन्ट पीस मिळणार आहेत. याचबरोबर भरपूर तुम्हाला कलर रेंज मिळणार आहे. सो काय काय याच्यामध्ये कलर रेंज आहे आपण बघू शकतो. सो असे वेगवेगळे तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन्स मिळणार आहेत. हे बघा.
डिझाईन्स वगैरे भरपूर आहे. 989 MRP आहे, त्याच्यावर 15% डिस्काउंट ऑफर.
आणि ह्याचा बॉक्स पण खूप छान आहे, कोणाला तरी देण्यासाठी किती छान आहे.
हां,
हे कितीचं म्हणजे असं?
हे 840ची MRP आहे, 839,
हा, म्हणजे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्येच मिळणार. हे बघा, गिफ्ट म्हणून देण्यासाठी खूप सुंदर पण बॉक्स दिसायला आहे.
15% लेस.
असं तुम्हाला वेगवेगळे कलर्स मिळणार आहेत ह्याच्यामध्येच. हे बघा,
कलर ऑप्शन भरपूर आहे.
कलर ऑप्शन तुम्हाला इथे खूपच मिळणार आहेत. असे तुम्हाला भरपूर कलर ऑप्शन मिळणार आहेत. तर असे जर तुम्हाला काही हवे असेल ना अशा पॅकिंगमध्ये, तर हे असं पॅकिंग सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
गिफ्ट द्यायला एकदम छान आहे.
हो. सो हे सगळे जे बघतोय ना ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर डिझाईन्स आहेत. हे खूप सुंदर आहे.
हे 625 MRP आहे.
आपण हा एक ओपन करून, हा एक ओपन करून बघूया आपण. तुम्हाला असं काही ब्लॅक आणि ग्रे मध्ये तुम्हाला अशी पॅन्ट हवी असेल ब्लॅक, आणि असं व्हाईट मध्ये शर्ट पीस हवा असेल तर तुम्हाला अशी सुद्धा व्हरायटी मिळणार. आपण बघू शकतो रेमंडमध्ये, आणि कपडा खूप छान असतो रेमंडचा.
वा, तर हे तुम्हाला सगळं मिळणार आहे स्वस्त मस्त रेंजमध्ये ह्या दुकानात आणि प्रत्येक प्रोडक्टवर तुम्हाला इथे ऑफर मिळते. हे बघा, हे पण खूप सुंदर डिझाईन्स आहेत. हे सगळे वेगवेगळे बॉक्सेस आणि वेगवेगळं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं. इथे सुद्धा ग्वालियरचे.
हे ग्वालियरचे.
हां.
हे 200चे आहे. हे 160ला येणार. 160.
160ला. हे बघा असं.
हे 250वाली आहे, 200ला येणार. हे 300 आहे, 240ला येणार. हे 450 आहे, 350ला येणार.
ओके.
सगळ्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहे आणि 200 पीस आपल्याकडे रेडी स्टॉक असतो.
भरपूर व्हरायटी आहे, बरोबर. रेडी स्टॉक असतो. सो हे सगळं कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल ना मंडळी, तर तुम्हाला सुद्धा या शॉपमध्ये यायचं आहे, कारण इकडचा स्टॉक लवकर संपतो. सो ट्रस्ट मी, लवकरात लवकर या आणि इकडनं खरेदी करून जा, नाहीतर तुम्हालाच गिल्ट होईल की सगळा माल संपून गेलेला आहे. तर लवकर या आणि इकडच्या ऑफरचा सुद्धा भरपूर लाभ घ्या आणि नक्की इकडनं खरेदी करा. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.